नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील इडशी आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल मध्ये आज सोयाबीनला पुन्हा चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल ईडशीमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे नवीन आले असाल तर दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील ईडशी मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांची